नमस्कार, Mayuri's Recipe तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने खेकड्यांचा रस्सा. तर त्यासाठी मी इथे खेकड्यांचे डेंगे बाजूला काढले आहेत आणि हे खेकडे आता आपण साफ करून घेऊया. खेकडे कसे साफ करायचे ते तुम्हाला मी दाखवते आहे. हे त्याचा भाग आहे, काढून टाकायचा आणि डेंगे असे मोडून घ्यायचे. असं मधून खोलायचं आणि त्याची कवची आहे ती फेकून द्यायची आणि हा पेंद्याचा भाग आहे तर तेवढा आपण घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व आता खेकडे साफ करून घेऊया. आता खेकडे साफ करून झाले आहेत. मी आता असे साफ करून घेतले आहेत आणि ह्या रसामध्ये मी मोठे डेंगे ते रसामध्ये टाकणार आहे आणि छोटे डेंगे बाजूला करून ठेवले आहे. रश्श्यासाठी लागणारं वाटण आता आपण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे घेतला आहे एक कांदा, दहा ते बारा लसूण पाकळ्या, थोडं सुकं खोबरं, थोडं ओलं खोबरं आणि एक इंच आलं. आता वाटण आपण छान असं खरपूस भाजून घेऊया. त्यामध्ये एक चमचा तेल, तेल घातल्यामुळे कांदा लवकर भाजतो. कांदा लसूण आलं आता भाजून झाला आहे. त्यामध्ये टाकूया आपण सुकं खोबरं. आता त्यामध्ये टाकूया ओलं खोबरं. आता वाटण छान असं खरपूस भाजून घेतलं आहे तर ते आपण आता थंड करून मिक्सरमधून वाटून घेऊया. इथे वाटण तयार करून घेतलं आहे. आपण आता गाळणीने गाळून घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये टाकूया थोडी लसूण आणि थोडा कांदा टाकून घेऊया. तेलामध्ये टाकूया मालवणी लाल मसाला एक चमचा, म्हणजे कलर छान येतो. आता त्यामध्ये टाकूया बारीक डेंग्यांचा गाळून घेतलेला रस्सा. आता यामध्ये पेंदे टाकून घेऊया. एक ग्लास पाणी टाकून चांगला आपण शिजवून घेऊया. यामध्ये टाकूया अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ.
आता यामध्ये दोन ते तीन चमचे वाटलेलं वाटण टाकून घेऊया आणि थोडं पाणी. वरून चिरलेली कोथिंबीर टाकून सात ते आठ मिनिटं याला आता शिजवून घेऊया. आता खेकड्यांचा रस्सा बनवून झाला आहे, तर आपण त्यामध्ये आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Mayuri's Recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.